नमस्कार मंडळी, जळगाव खान्देश बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. anturli येथे अज्ञात व्यक्तीने दुचाकी जाळली, याबाबत सविस्तर वृत्त. मुक्ताईनगर तालुक्यातील anturli येथे एका अज्ञात व्यक्तीने बाहेरपुरा येथील रहिवासी javed khan Rashid Khan च्या मालकीची दुचाकी रात्रीच्या वेळेस लॉक करून बाहेर घरासमोर लावलेली होती. रात्रीच्या एक सव्वा दोनच्या सुमारास हिरो कंपनीची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणावीस डी सत्याऐंशी एकोणावीस या गाडीला जड जाळले. गाडीला जेव्हा मोठी आग लागली व धूर निघाला तेव्हा शेजारी राहणाऱ्यांनी जावेद खानला जागे केले. सर्व शेजारी मिळून आग विझवण्यात आली तेव्हा त्या मोटरसायकलचा काहीच भाग शिल्लक राहिलेला नव्हता. पोलीस प्रशासनाकडे याची तक्रार नोंद केलेली आहे. पोलिसांनी स्पॉटवर येऊन पंचनामा केला. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल व त्यांची टीम करीत आहे. या अगोदरही अशीच दुचाकी जाळण्याची घटना घडलेली होती. वाड्यामध्ये पेट्रोल चोरीच्या घटना बऱ्याच वेळा घडल्या. गावात चोरीच्या घटना वेळोवेळी घडत आहेत. पोलीस प्रशासनाकडे ने याकडे तातडीने लक्ष द्यावे ही नागरिकांकडून मागणी होत आहे. जे के एन न्यूजकरता ज्ञानेश्वर सावळे, मुक्ताईनगर.